नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8208 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7801 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 125 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 39 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 86 क्विंटल, जास्तीत जास्त दर 8051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7275 रुपये क्विंटल.